यानंतर ग्रामपंचायत विन्हेरे यांच्यातर्फे सत्कार होत आहे सर्वांचा. मी विनंती करतो ग्रामस्थांना की
अभिनंदन करतो, तुमचे आभार मानतो. ज्याने ज्याने ही सभा यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतलेली आहे त्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. म्हणजे व्यासपीठावरील या सभेसाठी उपस्थित असलेले आपण ज्यांना आता जिल्हा परिषद सदस्य करणार आहोत ते निलेशजी ताठरे, ज्यांना पंचायत समितीच्या सदस्य म्हणून आपण निवडून देणार आहोत ते आपल्या शकुंतलाताई आणि खालच्या विभागातून तुमचा संदीप खिरबिळे, हे तीन उमेदवार, एक जिल्हा परिषद, दोन पंचायत समिती. आणि मग यासाठी व्यासपीठावरील उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी, आणि आज मी सांगितलं सीताराम कदम, विजय पवार या मंडळीचं मला आभार मानावे लागतील, कारण मला त्यांनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. आम्ही एका शब्दात सांगितलं, त्यांनी लगेच जय महाराष्ट्र करून टाकलं आणि सांगितलं शेठ तुम्ही दिलेला उमेदवार हे आम्हीच उमेदवार आहोत आणि आम्ही कामाला लागतो, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद देतो. आणि ज्यांनी मध्ये रिंग मास्टरीचं कामगिरी केली तर आमचा संतोष पवार असेल, आमचा रवी असेल किंवा त्यांचे आमचे सर्व सहकारी सगळ्यांनी इच्छा प्रकट केली, परंतु ज्यावेळेला आम्ही सांगितलं त्यावेळेला लगेच दोन पावलं मागे येऊन कामाला लागले, म्हणून आजची एवढी मोठी सभा आपण करू शकलो. म्हणून त्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. मग असे आमच्या मुलीने संतोषच्या अत्यंत चांगलं भाषण केलं, उत्कृष्ट. तिला अजून थोडा वेळ पाहिजे, परंतु मुख्यमंत्र्यांचा मला फोन आला होता म्हणून तिला थोडं थांबायला सांगितलं. म्हणजे ज्या सभेमध्ये मुख्यमंत्र्यांचा फोन आला तिथले सर्व उमेदवार विजय झाले म्हणून तुम्ही समजा, हा माझा तुम्हाला शब्द आहे. म्हणजे त्यांनी चौकशी केली काय चाललंय कसं चाललंय. आता त्यांना मी व्हिडिओ पाठवतोय आजच्या या सभेचा. म्हणजे आता बरेचसे हौशे नवशे गवशे उभे राहिलेले आहेत, परंतु आपल्याला कोण पाहिजे? मुंबईला राहणारे पाहिजे का इथं राहणारे पाहिजे? म्हणजे आपला भूमिपुत्र पाहिजे का आपल्याला फसवणारे पाहिजे? आणि म्हणून तुम्हाला सांगतो, ही निवडणूक अटीतटीची आहे, परंतु धनशक्तीच्या विरोधात ही जनशक्तीची निवडणूक आहे आणि ही निवडणूक तुम्ही ताब्यात घेतलेले, हातात घेतलेले म्हणून तुमचं अभिनंदन करतो. पलीकडच्या रस्त्यावर मी आलो तेव्हा ते उमेदवार उभे होते. कदाचित आजचं हे भाषण त्यांना ऐकायचं असेल, कोण कोण काय काय बोलतोय. तुमच्यात हिंमत ना अशी जाहीर सभा घेण्याची, आणि म्हणून करता आम्ही जाहीर सभा घ्यायला सांगितली. बोलो दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाऊ द्या, सो सोनार की और एक लोहार. म्हणजे आम्ही काम करतो ते बोलतोय, आम्ही काम करत नसतो तर तुम्हाला हे उमेदवार आम्ही दिले नसते. आणि म्हणून करता मला एकाने सांगितलं की ज्या उमेदवाराच्या पाठीशी जास्त महिला त्याच्या मतपेटीत त्याचा नंबर पहिला, कारण महिला मतदान करतात ते मनापासून प्रेमापासून. आमचे कार्यकर्ते पण आहेत, पण काय होते 19-20 असतात काय थोडेफार, पण आमच्या महिलांना एकदा शब्द दिला का तो दिला, त्याचा मला 4 वेळेला अनुभव आहे. 4 वेळेला माझ्या लाडक्या बहिणीने मला तुम्ही निवडून दिलं, त्यापेक्षा का असो. आज आपले लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, या राज्याचे उपमुख्यमंत्री आपले नेते एकनाथ शिंदे साहेब, तुम्हाला एसटीला अर्ध तिकीट आहे का? मग ते एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू केलं. आपल्याला 1500 रुपये मिळत आहेत ना, ते एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं. आता लेक लाडली ही योजना चालू केलेली आहे. जन्मल्यापासून 18 वर्षापर्यंत 1,01,000 तुमच्या खात्यात येणार, लक्षात ठेवा. आता ही महिला म्हणजे तुमची जबाबदारी आहे का, लक्षात ठेवा. त्यानंतर शेतकऱ्यांना पूर्वी 6,000 रुपये मिळायचे पंतप्रधानांच्या, आता मुख्यमंत्री आपल्या असताना परत 6,000 करून 12,000 रुपये दिले शेतकऱ्यांना. अशा अनेक लाभाच्या योजना दिल्या आणि म्हणून तुम्ही आम्हाला परत सत्ता दिली. महाराष्ट्र राज्याचा चौथ्या वेळेला तुम्ही मला आमदार केलं आणि म्हणून मी मंत्री झालेलो आहे. त्यामुळे ते आम्ही विसरणार नाहीये. आम्ही मंत्री झालो, संत्री झालो, काही झालो तरी तुम्हाला जनतेला आम्ही विसरू शकत नाही. माझी पद्धत आहे. मी लोकांना नेहमी सांगत असतो, माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं. नाही तर घर मोठं आणि मन खोटं आहे, त्याला काय उपयोग आहे?
म्हणजे ज्यांनी ज्यांनी आम्हाला ज्या आमच्या निवडणुकीच्या वेळेला, आता निवडणुकीचा काळ हा पडता काळ असतो, त्याच्यात जे खरे साथीदार उभे राहतात ते खरे साथीदार. सुखात तर सगळे येतात, तुम्ही निवडून आल्या ज्यांनी मतदान केले नसतात ते पहिले हार घालायला येतात, ते तुम्हाला पुष्पगुच्छ द्यायला येतात. मग आमचे कार्यकर्ते रागावतात, म्हणजे यांनी काम नाही केलं हा पहिला आला. म्हणून जे तुम्ही आमच्या पडत्या काळामध्ये उभे राहतात ते तुम्ही खरे साथीदार, म्हणून आम्ही कधी तुम्हाला विसरू शकत नाही. तुमचे अनंत उपकार आहेत. तुम्ही जर मला चौथ्या वेळेला निवडून दिलं नसतं तर भरत शेठ कुठला मंत्री झाला असता, भरत शेठने कुठं 26 जानेवारीला झेंडावंदन केला असता. म्हणून सबुरी का फल मिठा होता है आणि पालकमंत्री पण झोलाईच्या कृपेने होईल हा मला पूर्ण विश्वास आहे. काळजी करायचं कारण नाही. म्हणजे पालकमंत्री असलो काय आणि नसलो काय, भरत शेठ आमदार आहे, काफी आहे. ज्या वेळेला आमदार होतो, मुख्यमंत्री साहेब होते आपले, हजारो कोटींचा निधी. सांगा रे बाबांनो, कुठला गाव असा आहे की तिथं शिवसेनेचं काम नाही. आज जी ही फळी तुम्हाला देतोय जिल्हा परिषद पंचायत समितीची, ही तुमच्यासाठी देतोय. आपली पद्धत आहे, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार आणि खासदार ही आपली साखळी आहे आणि ती साखळी मजबूत करायची असेल तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सदस्य आपल्याला निवडून आणावेच लागतील. ही तुम्हाला विनंती करायला आम्ही आलेलो आहे. म्हणजे बाकी कोण कुठला आहे काय जाऊ द्या, तुम्हाला कल्पना असेल की या भूमीमध्ये तीनच वेळेला आमदार निवडून आले, चौथ्या वेळेला नव्हते आले. मग प्रभाकर नानासाहेब पुरोहित नाही आले, प्रभाकर मोरे नाही आले, फक्त भरत शेठ त्याला अपवाद आहे तुमच्या कृपा आशीर्वादाने. प्रभाकर मोरे पण निवडून आले असते, पण ज्यांनी प्रभाकर मोरेंना पाडण्याचं काम केलं त्यांच्याकडं आज अमित मोरेंनी परवा प्रवेश केला, त्याच्यापेक्षा दुर्दैवी काय असू शकतं? नाव घ्यायला पाहिजे का? कोणी पाडलं ते सांगायला पाहिजे काय? माहिती आहे ना, समजने वाले को इशारा काफी. अरे ज्याने दिवस रात्र करून तुझ्या वडिलांना पाडलं आणि त्याच्याच वळचणी खाली आज तुम्ही प्रवेश करताय, त्याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं? ज्या माणिकरावांना ज्या तटकरेंनी 4 वेळेला पाडलं त्यांच्याकडे ती मुलगी परत जाते, ह्याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकते? आपण शिवरायांच्या पुण्य आणि पावन भूमीतले मावळे आहोत. आम्ही कशालाही आमिषाला बळी पडणारे नाही आहे. आणि मला स्वाभिमान आहे या विन्हेरे वासियांचा, म्हणजे विन्हेरे पूर्ण मतदारसंघात आता करंजाडी झालेला आहे.
जेव्हा प्रभाकर मोरे पडले त्यावेळेला पण ह्या मतदारसंघाने लीड दिला होता आणि प्रभाकर मोरे आपल्यातून निघून गेले तरी पण आपल्याला ह्या मतदारसंघाने लीड दिला होता. हा लीड कधी कमी झाला नव्हता. आणि मला खात्री आहे, कितीही पैसेवाले येऊ द्या आणि काही येऊ द्या, आमच्या निलेश ताठरेला, शकुंतला ताईला आणि आमच्या खेडबिडेला या विन्हेरे विभागामधून कोणी हरवू शकत नाही आहे. हा धनुष्यबाण कोण काढू शकत नाही आहे, त्या मला पूर्ण खात्री आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, त्यांनी या विरोधकांनी दोघांनी पण जे उभे राहिले मतं मागतायत त्यांनी मला एका कुठल्या पण गावातलं काम सांगावं की हे काम आम्ही केलेलं आहे. काम नाही केले मग आता काय करतायत? काय कुठं धापात मतं विकत मिळतायत का? मग हे थोडेसे पैसे घ्या, या साड्या घ्या, या देवदर्शनाला चला, हे काय नाही काहीतरी घ्या, ह्याच्या पलीकडे आहे काय? माझी माझ्या महिला भगिनींना विनंती आहे, आम्ही बसलो ना तुमचा भाऊ, तुम्ही हाक मारून सांगा आम्हाला जायचंय तुळजापूरला, आम्हाला जायचंय महालक्ष्मीला, आम्ही बसलो ना. कोणीही तुपासाठी उष्ट खाऊ नका, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. ते आज तुम्हाला लालूच दाखवतील, पण एवढी बेकार नियत की तुम्हाला आता त्यांनी एक झलक सांगितली, आता मी ते नाही परत उच्चारत, पण जी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती आहे. तिथल्या गावाला जाऊन विचारा की बाबा या 10-5 वर्षापूर्वी त्यांची काय परिस्थिती होतं, पैशाच्या जोरावरती काही लोकांना विकत घ्यायचं आणि ते करायचं. आम्ही तुम्हाला विकत नाही घेणार, आम्ही तुम्हाला स्वाभिमानाने वागवणार. तुम्ही कधीही समोर आलात तर तुम्ही स्वाभिमानाने आम्हाला सांगायला पाहिजे, शेठ हे माझ्या गावाचं काम व्हायला पाहिजे, हे माझ्या मुलाचं काम व्हायला पाहिजे, हे माझ्या भागाचं काम व्हायला पाहिजे. तुम्ही आज जर काय पैसे घेतलात तुम्ही कुठल्या अर्थाने सामोरं जाल. आणि म्हणून असं म्हटलं गेलेलं आहे, भगवान असेल शिरावर तर परका बसेल उरावर. लक्षात ठेवा, भगवान असेल शिरावर तर परका बसेल उरावर, ही जी काय म्हण आहे, हे परके येऊन आपल्या या मतदारसंघामध्ये बसू नका, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. हे घरचे माणसं आहेत, कधी रात्रंदिवस हाक मारा, कुठेही करा. त्यांनी मला हे सांगितलं, पैसे खर्च होईल म्हणून बायकोला फिरायला नेत नाही, ते मी बोललो मगाशी, बाकी काय नाही, तर कधीतरी जायला पाहिजे. आता आमची बात वेगळी आहे, आमची पण बायको भानगड करते, म्हणजे कधीतरी आम्हाला न्या 5-6 दिवस, तुला आता ही निवडणूक झाल्यावर न्यायचं आहे, कारण 3.5 वर्ष आम्हाला थोडा आराम आहे. तर म्हणजे असो, म्हणजे तुम्हाला सगळ्यांतर एवढा विश्वासाने तुम्ही आलेला आहात, मी पूर्ण खात्री घेऊन जातोय. आमच्या या तिन्ही सीट तुम्ही निवडून द्याल ना?
करा हातवर सगळ्यांनी. एक पत्रकार बांधवांनो, जरा बघा माझ्या या माता बहिणींचे, भावांचे, माझ्या लाडक्या बहिणींचे हे वज्रमुठ आहे आणि हे आमच्या निलेश ताठरे, शकुंतला ताई आणि खिडबिडेला निवडून आल्याशिवाय राहणार नाही आहे. ही संकल्पना माझी या झोलाई मातेच्या समोर मी सांगू इच्छितो. मला खात्री आहे की तुम्ही लोकांनी दिलेला शब्द मोडलेला नाही आहे आणि म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला, काही तुम्हाला हवा असेल सांगा माझ्या या बहिणींना, माझ्या भावांना, मला शेठ करणं, मला हे आशीर्वाद तुम्ही सांगा हो. कोणावरती प्रसंग आला आणि भरत शेठ नाही उभा राहिलाय असं एखादं उदाहरण सांगा. हे वर्षाच्या 12 महिने, महिन्याच्या 30 दिवस आणि दिवसाचे 24 तास आम्ही तुमच्या सेवेत असतो. मग काय पाहिजे तुम्हाला? हे 5 वर्षातून एकदा येऊन तुम्हाला लालूच दाखवणार. मग असं सांगा की आमची कामं करू नका, आम्हाला 5 वर्षांनी एकदाच भेटा, पण ते आमच्या स्वभावात बसत नाही आहे. आणि म्हणून तुम्हाला सैनिकांना सलाम करतो, कारण माजी सैनिक सगळे एकवटलेले आहेत. त्यांनी सांगितलं की जे भरत शेठने आम्हाला सहकार्य केले, मी माझं कर्तव्य केलेलं आहे, मी तुमच्या उपकार केलेले नाही आहेत. आता तुम्ही आमचा उपकार करा, त्या तिन्ही सीट निवडून द्यायला मी तुम्हाला हात जोडून नम्रतेची विनंती करतो. आम्हाला अभिमान आहे की सैनिक मध्ये सैन्य लढत असताना देशाच्या सीमेवरती मुलाबाळांची, बायका पोरांची कसली पर्वा न बाळगता केवळ माझ्या मातृभूमीसाठी आणि आपल्यासाठी देशाच्या सीमेवरती ताट मानेने उभे असतात. ऊन, वारा, पाऊस, थंडी कसली तमा बाळगत नाही आहे, केवळ माझी मातृभूमी आहे. आणि म्हणून करता आज तुम्हाला सांगू इच्छितो, त्यांच्याबद्दल जो आम्हाला अभिमान आहे आणि स्वाभिमान आहे, आम्ही सांगत असतो लोकांना की म्हणजे आज देवीचं काम चालू आहे झोलाई मातेचं, त्याचं सुशोभीकरण सगळं करा. जवळजवळ 5 कोटीचा निधी मी तुम्हाला दिलेला आहे या झोलाई मातेच्या कृपेने, कारण तिच्याच कृपेने मी 4 वेळेला आमदार झालो, ते माझे सदस्य झाले, त्यामुळे माझं कर्तव्य केले, तिचे उपकार आहेत ते मी कधी विसरू शकत नाही आहे. बोला झोलाई मातेचं, झोलाई मातेचं. आणि म्हणून तुम्हाला मी पुन्हा एकदा विनंती करतो, कोणीही कुठेही 7 तारखेला न जाता आपला अमूल्य मत या इथल्या वरचे दोन, एका माणसाला 2 मतं टाकायचा अधिकार आहे, एक शकुंतला ताईला आणि एक निलेशला, खाली एक आमच्या खिडबिडेला आणि एक निलेश ताठरेना, अशी तुम्हाला डबल मतदान करायची आहे. आणि मला खात्री आहे, मला असं वाटतंय जो भरत शेठला तुम्ही लीड दिला 3700चा काहीतरी, तर माझं म्हणणं आहे की कमीत कमी 4000च्या पुढं लीड निलेश ताठरे, आमच्या ताई, आमच्या खिडबिडे यांना द्यावा, आणि मग आम्ही समोरच्याला काय उत्तर द्यायचो, विकासने मला सांगितलं, ह्याच प्रांगणामध्ये आपण तुमच्या आभाराची जाहीर सभा करू आणि यांच्या विजयाची, आणि त्यावेळेला मग उत्तर देऊया, दूध का दूध पाणी का पाणी. परंतु 7 तारखेला मतदान केल्यानंतर 9 तारखेला महाडला विजय मिरवणुकीला आपण यावं अशी माझी तुम्हाला विनंती राहील. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, तुमचे आभार मानतो, एवढ्या मोठ्या संख्येने आला. आणि संतोष पवार तुम्हाला पण सगळ्यांसहित, कारण जे काम आता तुम्ही हातात घेतलेलं आहे, माझी विनंती आहे कोणीही चुकीचं काम करता कामा नये, नाहीतर झोलाई कोपल्याशिवाय राहणार नाही आहे. माझा शब्द आहे. मी का बोलतोय, कारण तुम्ही सगळ्यांनी आता हातामध्ये निवडणूक घेतलेली आहे, त्यासाठी माझी झोलाई मातेला विनंती आहे की आमच्या सहित सगळ्यांना सद्बुद्धी दे, कोणाला दुर्बुद्धी देऊ नको. आणि माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, तुम्ही आज निलेश ताठरेला निवडून देत नाही, माझ्या शकुंतला ताईला निवडून देत नाही, तुम्ही भरत शेठला निवडून देताय, हे लक्षात ठेवा. त्याचं कारण किती पैसे येणार हो जिल्हा परिषद पंचायत समितीतून तुम्हाला कोटी रुपये, 2 कोटी, 5 कोटी, 50 लाख, त्यासाठी आम्ही बसलेलो आहोत. थोडे छोटे छोटे कामं ते लोक करतील. आणि म्हणून तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो, जसा भरत शेठला चौथ्या वेळेला निवडून दिला तसे माझ्या या सगळ्या उमेदवारांना निवडून द्या, एवढी विनंती करून माझ्या 2 शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हर हर.